राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा जागा वाटप फॉर्म्युला आज पूर्ण झाला. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे एकवीस जागा शिवसेना ठाकरे गटानं मिळवल्या आहेत, तर खासदार शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस दहा आणि राष्ट्रीय काँग्रेस सतरा जागांवर निवडणूक लढणार आहे. सोळा मार्चला लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आणि त्यानंतर महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित होण्यापूर्वीच आघाडीतील एक प्रमुख घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना ठाकरे गटानं सांगलीतून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी परस्पर जाहीर केली. त्यातून गेले महिनाभर महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण झाला होता. आज आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केलाय. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गट एकवीस जागा लढवणार आहे, तर खासदार शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस दहा आणि राष्ट्रीय काँग्रेस सतरा जागांवर निवडणूक लढवेल. कळीचा मुद्दा ठरलेली सांगलीची जागा ठाकरे गटानं आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवले. दरम्यान जागा वाटप झालं असलं तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेल्या सात जागांवरील उमेदवार अजूनही ठरलेले नाहीत. ठाकरे गटानं यापूर्वीच आपल्या एकवीस उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत, तर काँग्रेसनं तेरा जागांवरील उमेदवार जाहीर केले आहेत. शरद पवार गटानं सात जागांवर उमेदवार दिले असून अन्य तीन जागांवर उमेदवारांचा शोध सुरू आहे, तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडूनही चार जागांवर उमेदवारांचा शोध सुरूच आहे.